kopargaon शहरामध्ये सध्या अतिक्रमण मोहीम वेगाने सुरू असून संपूर्ण प्रशासन त्यात गुंतले आहे. मात्र याच संधीचा फायदा घेत वाळू माफियांनी अवैध वाळू उपसाला वेग दिला आहे. धारणगाव कुंभारी पुलाखालील गोदावरी नदीपात्रात परांडीच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उपसा सुरू असल्याचे उघड झाले आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. प्रशासनाचा धाक उरला नसल्याने वाळू माफियांचे मनोबल वाढले असून दिवसाढवळ्या खुलेआम हा प्रकार सुरू आहे. परिणामी नदीपात्राच्या नैसर्गिक प्रवाहात गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देत त्वरित कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. जर लवकरच कठोर पावले उचलली गेली नाहीत तर पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होण्याबरोबरच शासनाच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होईल. आता प्रशासन यावर काय पावले उचलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.